हे पहा, आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी 289 टाकलाय. आमची विनंती आहे, काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं, आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते, यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे. खरं तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात. आता पण आजूबाजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सरकारने, का नाही टाकलं? ते सरकार करत नाही. एकीकडे कारवाई झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, गोड गोड आणि गोल गोल बोलतात. मग Koratkar विषयी बोललं पाहिजे, Solapurkar विषयी बोललं पाहिजे. Solapurkar ला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं, असं कसं केलं जातं? आणि Koratkar चा मी आता नागपूर सीपीशी बोललो, कोल्हापूर एसपीशी बोललो, Koratkar चा मोबाईल जप्त होतो आणि Koratkar जप्त होत नाही. हा, Koratkar ला पकडला जात नाही, Koratkar चा मोबाईल जप्त झाला असं आता मी 15 मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो. मोबाईल जप्त होतो Koratkar आंचा आणि Koratkar सापडत नाही, कोणते प्रकार आहे? मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने. आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून 289 आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे. अबू आझमीचा तर निषेध केलाच पाहिजे. औरंगजेब कोण होता? औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर अबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती.